खोपोलीच्या विकासाचा निर्धार महाविजयाच्या संकल्पनेतून महायुतीच्या उमेदवारांचे नामांकन व शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले. छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्रशेठ थोरवे व उत्तर रायगड जिल्हा निवडणूक प्रमुख आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत शिवसेना, भाजप, आरपीआय या महायुतीच्या माध्यमातून सतरा नोव्हेंबर रोजी महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून कुलदीपक रामदास शेंडे यांच्यासह महायुतीमधील सर्व उमेदवारांनी मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात जोरदार शक्ती प्रदर्शन करून नामांकन अर्ज दाखल केले. जनसेवेचा वसा पुढे नेत खोपोलीच्या सर्वांगीण विकासासाठी शहराचा कायापालट करून अनेक वर्षाची पारंपरिक महायुती मताधिक्य प्राप्त करत अद्भुत यश मिळवेल असा आशावाद यावेळी महायुतीच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला.
आज खरं तर खूप उत्साहाच्या वातावरणामध्ये शिवसेना, बीजेपी, आरपीआय युती महायुतीचा फॉर्म भरण्यासाठी माननीय विकास पुरुष महेंद्र शेठ थोरवे, पनवेलचे आमदार माननीय प्रशांतजी ठाकूर साहेब आणि जिल्हाध्यक्ष नरेंद्रजी गायकवाड यांच्या अ, बरोबर चांगल्या प्रकारचा एक उत्साह वातावरणात अ, उमेदवार आणि सर्व कार्यकर्त्यांनी फॉर्म आम्ही एकत्र भरलेला आहे. अ, आपला एक दोन वर्ष करोनामध्ये गेलेली आहे, त्यानंतर तीन वर्ष ही प्रशासकीय राजमध्ये गेलेली आहे. त्यामुळे अ, खोपोली प्रशासकीय प्रशासकीय राज असताना प्रशासक हा एवढ्या साठ सत्तर हजार लोकांचं प्रतिनिधित्व करू शकत नाहीत. बऱ्याचशा लोकांच्या अपेक्षा अ, वाढलेल्या आहेत. अ, खूप प्रकारच्या अडचणी लोकांना आहेत आणि नगरसेवक आल्यानंतर खूप लोकांच्या अपेक्षा सुद्धा वाढलेल्या आहेत नगराध्यक्ष म्हणून सर्वात. त्या माध्यमातून ही गेली चार वर्षामध्ये जो काही पोकळी निर्माण झालेली आहे ती भरण्यासाठी आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि महायुतीच्या माध्यमातून आम्ही भरघोस निधी आणून एक चांगल्या प्रकारचं नियोजन खोपोलीचं करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. बघा कसं आहे की आपली अ, खोपोली एक शेवटचा टोक पडतो. आता नवी मुंबई महानगर, नवी मुंबई अ, विमानतळ सुद्धा येत आहे आणि त्या माध्यमातून आपल्या खोपोलीच्या जे काही आम्ही आता पूर्णपणे भिजलेलो आहे, तर अ, त्याची औद्योगिकरणाकडे आणि आपल्या शहरीकरणाकडे खोपोलीचा कल आता वाढला जाणार आहे. सर्व प्रशासकीय यंत्रणा असेल आणि बाकी यंत्रणेवर ताण येण्याची शक्यता आहे. त्या त्या माध्यमातून खोपोलीचं पन्नास वर्षाचं एक नियोजन व्यवस्थित करावं लागणार आहे. रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, त्याचबरोबर असतील मुलांना असतील क्रीडांगण असतील, एक चांगल्या प्रकारचं एक स्टेज मुलांना अ, आपल्याला डेव्हलप करायला लागेल. युवकांना अ, छोट्या मोठ्या सुद्धा अ, अडचणी आहेत, पण आपण एक प्रत्येक टप्प्याटप्प्याने आपण अ, प्रत्येक गोष्ट करणार आहोत की अ, एक बॅलन्स असा विकास एक आपल्याला करायचा आहे.